आपल्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मनीषा पवार मॅडम व माझ्या शिक्षक बंधू आणि भगिनीनो, आणि ज्यांच्या हातात भारताचे, आपल्या राष्ट्राचे वर्तमान आणि भविष्य आहे असे माझे सातवीचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनीनो, मी सुरुवातीला तुम्हाला म्हणलो आजचा हा सुखदुःखाचा सोहळा आहे. मुलींना आणि मुलांनो, तुम्ही तुमच्या पालकासोबत दौडत दौडत लहान चिमुकल्या पावलांशी उड्या मारत मारत शाळेत प्रवेशाला आला. तुम्हाला काही माहीत नव्हतं. शांत राहा मुलांनो, ऐकून घ्या. तुमच्या कोऱ्या कागदा कागदावर ज्ञानाचे, संस्काराचे आणि गुणवत्तेचे गुणवत्तेचे अक्षर कोरण्याचे काम या ज्ञान मंदिरात होणार होते, पण तुमच्या पालकांनी या आपल्या ज्ञान मंदिरात तुम्हाला प्रवेश दिला, प्रवेश घेतला. मुलींनो, तुमचं वय असं आहे की पहिली ते सातवीचा हा पहिला टप्पा प्राथमिकचा असतो. सातवी शिक्षक कोण आहे तिथं? मुलांना शांत करा. मागा मागे शिक्षक थांबा कोणतरी.
बडे सावधान.
पहिली ते सातवी हा शिक्षणाचा पहिला टप्पा असतो. या टप्प्यातच मुलाच्या गुणवत्तेचा, संस्काराचा आकार देण्याचे काम, कोऱ्या कागदावर अक्षर संस्कार करण्याचे काम हे ज्ञान मंदिरात होत असते. दुसरा टप्पा हा माध्यमिकचा असतो, तिसरा टप्पा हा ज्युनियरचा असतो, तिसरा चौथा टप्पा सिनियर कॉलेजचा असतो. मुलांनो, आपल्या ज्ञान मंदिरात या जय महाराष्ट्र शिक्षण संस्थेचे स्थापना ज्याला केली, मी दीपक सरांना बोलून दाखवलं, सर गुणवत्ता आणि ज्ञान देणारी शाळा भरपूर आहेत, पण आपल्याला पिढी घडवणारी शाळा पाहिजे, संस्कार घडविणारी शाळा पाहिजे. सुसंस्कार, स्वाभिमान व त्याग, कारण राष्ट्र ह्या तिन्हीवर अवलंबून आहे, तीन तत्वावर अवलंबून आहे. लक्षात ठेवा मुलांनो, मुलींनो, आता तुमची सातवीहून तुम्ही आठवीत प्रवेश करणार आहात. तुमची गरुड झेप फार मोठी असणार आहे, परंतु ते जात असताना ते ध्यानात ठेवा, तुम्हाला संस्काराचे धडे घेऊनच पुढे जा जायचं आहे. तुम्ही पंच्याण्णव शहाण्णव टक्के मार्क मिळून पुढे जातालाही, पण संस्कार महत्वाचे आहेत मुलींनो, लक्षात ठेवा. लहानपणी तुमची आई, निसर्गाने एक दोन नियम दिले आहेत मुलींनो, लक्षात ठेवा. निसर्गाने आपल्याला जर सुंदर जगायचं असेल तर दोन नियम सांगितले आहेत.
येण्याची वेळ सांगितली आहे मुलीनो मुलांनो, तुम्हाला येण्याची वेळ सांगितली आहे, जाण्याची वेळ सांगितली नाही. येण्याची वेळ सांगितली आहे म्हणजे तुम्ही नऊ महिने अगोदर, नऊ महिन्यानंतर जन्मला हे निसर्गाने सांगितलंय आपल्याला. मरणाची वेळ सांगितली नाही. हे जर सांगितलं असतं तर लोकांनी स्वतःची आणि इतरांची संपत्ती गोळा करून गटोळ बांधून काय केलं असतं देव जाणे. ही अवस्था आहे आजच्या जगाची, लक्षात ठेवा बंधूंनो. आणि दुसरा निसर्गाचा नियम आहे, आया आला मोकळा आणि गेला मोकळा. लक्षात ठेवा, जगजेता सिकंदर तुम्हाला माहित नाही, ज्यानं जग जिंकलं, कोट्यावधी अब्जावधी संपत्ती ताब्यात घेतली आणि ज्याला मरणाच्या शय्येवर तो पडला. मुलीनो मुलानो, त्याला त्या लक्षात आलं की आपला वाचणार हा पैसा नाही, काय करायचं या पैशाचे मला. म्हणून त्याने अनुयायी सगळे बोल नातलं बोलले आणि त्यांनी सांगितलं नातकाला की मेल मेल्यानंतर माझ्यात उघडे ठेवा, येतानाही कोणी काय आणणार नाही, जातानाही कोणी काय घेऊन जाणार नाही. हे दोन तत्व ध्यानात ठेवा मुलीनो. अति सुंदर जगा. आमचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत, तुम्हाला संस्कार आम्ही दिलेले आहेत. ज्या आईने तुम्हाला नऊ महिने उदरात वाढविले, अनेक वेदना सहन केला, लक्षात ठेवा मुलीनो, त्या आईने मुलीला आपल्या चांगली फ्रॉक घेण्यासाठी, शाळा चांगला ड्रेस घेण्यासाठी आपल्या चोळीला आणि साडीला ठिगळे मारून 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 ती काबडगट्ट करून जगली बिचारी. कारण आपली मुलगी सुंदर शाळा दिसावी, आपला मुलगा शाळा सुंदर दिसावा म्हणून वडिलांनी धोतराच्या किंवा पॅन्टला ठिगळे मारून जाते काबडगट्ट करून जगले. त्या आई बापाला कधीही विसरू नका. तुम्ही गुणवत्तेने I T क्षेत्रात जात चाला, इंजिनियर उचला, डॉक्टर उचला, आलो दोन तीन लाख रुपये पॅकेज मिळून चला, पण पॅकेज पुढे तुम्ही पैशा पुढे आई वडिलाला विसरू नका, हे ध्यानात ठेवा. आणि ज्या वेळेला तुम्ही लग्नाला लग्न झाल्यानंतर पती घरी जाताना त्यावेळेला एक गोष्ट ध्यानात ठेवा मुलीनो, ज्याला तुम्ही पती घरी जाताला त्यावेळेला एक गोष्ट ध्यानात ठेवा, तुमचे सासू सासरे ते तुमचे आई वडील समजा, ही गोष्ट ध्यानात ठेवा. कारण तुमचा भाऊ असेल, तुमच्या आई वडिलाला सून येणार असते, ती तिनं जर तुमच्या उलट वागली तर तुमच्या आई वडिलांना किती दुःख होईल. तर हे मूलतत्व दोन जपा, दोन तीन जपा, ही सुधारी महत्वाची आहे मुलीनो. तुम्ही गुणवत्ता डॉक्टर व्हाल, इंजिनियर व्हाल, लाखो पॅकेज मिळवून चला, पण पतीला देव माना.
सासू सासऱ्याला देव माना, धीरांना नंदाला देव माना. पैसा म्हणजे सर्वस्व नाही मुलीनो मुलांनो, पैसा म्हणजे सर्वस्व नाही. पैसा हे जीवनाचे साधन आहे, साध्य नाही मुली मुलांनो, ते साधन आहे जगायचं. आपल्याला मिळवायचं आहे ते फक्त नाव मिळवायचं आहे. ही गोष्ट ध्यानात ठेवा. आपल्या शिक्षकांनी त्या शिक्षकांनी शिवप्रभूच्या तुम्हाला भरपूर ज्ञान दिलं आहे. मी प्रत्येक वेळा शिक्षकांना सांगायचो की त्यांना संस्काराचे धडे द्या प्रत्येक वेळेला. दीपक सर, मी प्रत्येक वेळा शिक्षकांना सांगत होतो की गुणवत्ता नुसती नाही चालणार आपल्याला, गुणवत्तेपेक्षा मुलांना संस्कार द्या, मुलांना त्यागी भावना बनवा, स्वतः पाया उभं राहायला शिकावं. कशाला लाचारी दुसऱ्या पाया पडायला जायचं आपण? चांगली मार्क कमवा, चांगल्या गुणवत्तेनं अधिकारी बना, कुणाला पाया पडायला लागत नाही, ध्यानात ठेवा. आणि सर्व.